लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. आज आपण लातूरच्या एकदम प्राईम लोकेशनला तीन रोडला टच असलेल्या नवीन अपार्टमेंटमध्ये 2 BHK आणि 3 BHK flat विक्रीसाठी घेऊन आलो आहेत. समोरील आपण बिल्डिंग पाहू शकतात. हे अपार्टमेंट आत्ताच नवीन बनले आहे. या अपार्टमेंटला पाहायला कसं यायचं आधी ते आपण पाहू. आत्ता आपण सध्या राजीव गांधी चौकातून बसवेश्वर चौकातून होत गरुड चौकाकडे जाणाऱ्या रिंग रोडवर उभे आहेत. समोरच्या बाजूला फक्त 100 ते 150 मीटर अंतरावर बसवेश्वर चौक आहे, तसंच नवीन शाहू कॉलेज आहे. हा रोड या बाजूला बाबळगाव चौक आणि गरुड चौकाकडे जातो. या ठिकाणापासून बाबळगाव चौक 1 किलोमीटर अंतरावर आहे, तसंच गरुड चौक हा 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. समोरचा रोड हा गंजगोलाई बस स्टँड आणि शाहू कॉलेजकडे जातो. गंजगोलाई बस स्टँड आणि शाहू कॉलेज या ठिकाणापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. या रिंग रोड पासून आतमध्ये जाणार आपण हा कातपूर रोड पाहू शकतात. या ठिकाणापासून आपली प्रॉपर्टी ही अंदाजे 500 मीटर अंतरावर आहे. रिंग रोड पासून फक्त 50 मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला नवीन पोद्दार शाळा पाहू शकतात. या पोद्दार शाळेच्या एकदम बाजूलाच खुब्बा इंग्लिश स्कूल आहे. या ठिकाणी आपण खुब्बा इंग्लिश स्कूलचं गेट पाहू शकता. या गेटमधूनच आपली प्रॉपर्टी आतमध्ये आहे. या कमानीच्या आतमध्ये जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्रॉपर्टीकडे जातो. या ठिकाणापासून आपण रिंग रोड सुद्धा किती जवळ आहे पाहू शकतात. या कमानीच्या एकदम बाजूला आज आपण पाहायला आलेल्या प्रॉपर्टीचा बोर्ड सुद्धा लावलेला आपण पाहू शकतात. या कमानीपासून थोडं आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण या बाजूला खुब्बा CBSE English school पाहू शकतात. या स्कूल पासून या बाजूला जे अपार्टमेंट दिसत आहे, या अपार्टमेंट मधीलच flat आपल्याकडे विक्रीसाठी आले आहेत. या रोडनी थोडं पुढे गेल्याच्या नंतर रामकृष्ण पार्क लागतो आणि रामकृष्ण पार्क मधील पहिला राईट साईडचा जो टर्न आहे तो आपल्या फ्लॅटकडे जातो. फ्लॅटकडे येण्यासाठी हा 30 फूट साईजचा रस्ता सुद्धा आपण पाहू शकतात. या अपार्टमेंटच्या एकदम समोरच्या बाजूलाच याच प्रॉपर्टी मालकांचे आणखी एक अपार्टमेंट बनत आहे. या ठिकाणी आपण ते सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी आल्यास आपण एक लेफ्ट साईडला टर्न घ्या. या अपार्टमेंटच्या तीन बाजूला 30 फूट साईजचे तीन रोड आहेत. हे अपार्टमेंट जेव्हा तयार होईल तेव्हा कसे दिसेल याचा फोटो सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवला आहे. या अपार्टमेंटचा plot हा 7 पाणी NA layout sanction आहे. तसंच या अपार्टमेंटच्या plot ची साईज ही 9900 स्क्वेअर फूट आहे. या अपार्टमेंटला दोन्ही बाजूने पाहता हे अपार्टमेंट खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवलं आहे. आता अपार्टमेंट मधल्या बाजूने कसं आहे ते आपण पूर्णपणे पाहणार आहेत. अपार्टमेंटच्या चारही बाजूला भरपूर मोकळी जागा सोडून बांधकाम केलं आहे. या अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये पूर्णपणे पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. अपार्टमेंटच्या सुरक्षेसाठी 24 तास CCTV कॅमेरे आणि वॉचमॅनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. अपार्टमेंटमध्ये पाण्याच्या सुविधेसाठी पाण्याचे 4 बोरवेल आहेत. तसंच 60,000 लिटरचा पाण्याचा मोठ्या साईजचा हौद सुद्धा आहे. या ठिकाणी वॉचमॅनला राहण्यासाठी रूम आहे. या ठिकाणी वरच्या मजल्यावर जाण्यासाठी 2 लिफ्ट आहेत आणि दोन्ही लिफ्ट एकमेकांच्या समोरच आहेत. लिफ्टच्या एकदम बाजूलाच पायऱ्या सुद्धा आहेत. पायऱ्यांच्या मदतीने आता आपण वरच्या मजल्यावर जाऊ. या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. पायऱ्यांच्या मदतीने आता आपण पहिल्या मजल्यावर आलेले आहेत. या बाजूला सुरुवातीला 2 3 BHK आहेत.
आणि या बाजूला समोर 2 BHKचे तीन flat आहेत. त्यापैकी एक flat हा डेमो flat तयार केला जात आहे. तो कसा आहे तो आपण पाहणार आहेत. या बाजूला बनत असलेला आपण 2 BHKचा डेमो flat पाहू. या ठिकाणी सुरुवातीला डक्ट आहे. या ठिकाणी सुंदर असा दरवाजा बसवला जाणार आहे. या ठिकाणी हॉल आहे. हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल सुद्धा बसवली आहे. वरच्या बाजूला आकर्षक असा कलर केला जाणार आहे. वरच्या बाजूला जी POP केली आहे त्याला सुद्धा सुंदर असा कलर करून त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा केली जाणार आहे. हॉलमध्ये टीव्हीसाठी आणि सोफा सेटसाठी सेपरेट जागा दिल्या आहेत. या ठिकाणी एका 2 BHKच्या flatची साईज ही 990 स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी आपण हॉलला लागून असलेली बाल्कनी पाहू शकतात. या बाल्कनीची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. तसंच आपण बाल्कनीमधून बाहेरचा एरिया सुद्धा पाहू शकता. हॉलच्या एकदम बाजूला मोठसाचं किचन आहे. किचनमध्ये सुंदर असा किचन ओटा बनवला आहे. समोरच्या भिंतीवर आकर्षक अशी टाईल्स आहे. वरच्या बाजूला खूपच सुंदर अशी POP केली आहे. त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा केली जाणार आहे. किचनमध्ये फ्रीजसाठी सेपरेट जागा आहे. तसंच सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. किचनमध्ये व्हेंटिलेशन होण्यासाठी एक मोठ्या खिडकी आहे. तसंच एक मोठ्या साईजचा युटिलिटी एरिया सुद्धा आहे. या युटिलिटी एरियाचा वापर आपण आपल्या गरजेनुसार करू शकतात. या flatच्या आजूबाजूला पूर्णपणे एकदम शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसर आहे. किचनच्या या बाजूला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे. समोरच्या बाजूला वॉशबेसिनसाठी असलेली जागा आपण पाहू शकतात. या बाजूला खूपच सुंदर आणि एकदम मोठ्याची आपण बाथरूम सुद्धा पाहू शकतात. यामध्ये कमोड टॉयलेट बसवलं जाणार आहे. तसंच बाथरूममध्ये पूर्णपणे टाईल्स आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या बाजूला flatमधील पहिली बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठ्याची खिडकी आहे. वरच्या बाजूला आकर्षक अशी POP केली आहे. यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा केली जाणार आहे. या बेडरूम मधील सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला एक लेंटेन सुद्धा आहे. या बाजूला या flatमधील दुसरी बेडरूम आहे. ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी आहे. तसंच रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी दोन मोठ्या खिडकी आहेत. या रूममध्ये सुद्धा वरच्या बाजूला आकर्षक अशी POP केली आहे. यामध्ये सुद्धा लाईट फिटिंग केली जाणार आहे. या बाजूला या बेडरूमला अटॅच असलेली बाथरूम आहे. या सुद्धा बाथरूमची साईज एकदम मोठी आहे. तसंच बाथरूममध्ये पूर्णपणे टाईल्स आणि वरच्या बाजूला एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या अपार्टमेंटमधील flatला पाहता हे flat खूपच सुंदर आणि एकदम चांगले बनवले आहेत. या अपार्टमेंटमधील प्रत्येक flatला दरवाजे, टाईल्स, कलर, खिडक्या, नळ कनेक्शन आणि लाईट फिटिंग अत्यंत चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये बसवले जाणार आहेत. आता आपण या अपार्टमेंटचा टेरेस एरिया कसा आहे ते पाहणार आहेत. टेरेस एरियावर फिरण्यासाठी भरपूर मोकळी जागा आहे. तसंच या अपार्टमेंटच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती सुद्धा आहे. या अपार्टमेंट पासून खुब्बा CBSE English school 100 metre अंतरावर, नवीन पोद्दार शाळा 200 मीटर अंतरावर, रिंग रोड 250 मीटर अंतरावर आणि 500 मीटर अंतरावर शाहू कॉलेज आणि बसवेश्वर चौक आहे. या अपार्टमेंटचा पूर्ण पत्ता म्हणजेच प्रभावती नगर, खुब्बा शाळेजवळ, कातपूर रोड, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या अपार्टमेंट पासून खाटूश्याम मंदिर सुद्धा एकदम जवळ आहे. आपल्यापैकी ज्यांना कुणाला लातूरच्या एकदम प्राईम लोकेशनवर एकदम कमी किमतीमध्ये flat विकत पाहिजे आहेत, त्यांनी या अपार्टमेंटमधील flat लवकरात लवकर घ्या. संधी सोडू नका, कारण याच्या आजूबाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली वस्ती सुद्धा आहे. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.